कुस्ती चालू झाली, न थांबता कुस्ती होणार. शबास, अरे वा, करा की टाळ्या. ज्याच्याकडे करंट आणि पार आहे, दिल धाडस आहे, तो थांबत नाही. आतापर्यंत किती गळ्यात गळा घालून लढले. कुस्तीत समोरचा काय करणार यापेक्षा मी काय करणार हे महत्वाचं असतंय. स्वतः चालून करणाऱ्याची कुस्ती असते. तगडी कुस्ती चालू आहे. मनोज माने विरुद्ध समीर शेख. चौदंडी चालू आहे, गर्दन खेच चालू आहे आणि शबास, करा की टाळ्या. एक आग आहे, एक वाघ आहे, अशी कुस्ती चालू आहे. जबरदस्त मैदान, भव्य आणि दिव्य असं मैदान. याच साठी केला होता हा अटास. दोन्ही पायला निकॅप लावलेला मनोज आणि समोरचा आखीव आणि रेखीव तब्येतीचा समीर, खडकीचा पैलवान, या करमाळा तालुक्यातला, हनुमान आखाडा पुणे, वस्ताद गणेश दांगट यांचा पट्टा आहे. आणि बाला रफिक शेख, ज्या बाला रफिक शेखने 2018ला या करमाळा तालुक्याला, या सोलापूर जिल्ह्याला जालना मुक्कामी महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली, त्या बाला रफिकचा बंधू आहे. अशी कुस्ती चालू आहे. भव्य आणि दिव्य असं मैदान. तगडी कुस्ती. कुस्ती वतनदारी प्रकार चालत नाही. कुस्ती अंगात असावी लागते, कुस्ती रक्तात असावी लागते, कुस्ती आत्मसात करावी लागते, तवा शक्य होत असते. पुन्हा समोरासमोर कुस्ती चालू होती. समीर शेख विरुद्ध मनोज माने. सागर, कुस्ती करा पलीकड. नंबर 1च्या कुस्तीचे पैलवान संतोष जगताप, संग्राम पाटील तयार राहावा.
हा करमणुकीचा कार्यक्रम नाही, प्रत्येक घराघरात राबवण्याचा, रुजवण्याचा कार्यक्रम आहे. आणि सागर मोरेने बॅक टाकलेला आहे. दरम्यान कुस्ती कडेला गेलेली आहे. बॅक चालतो किंवा बॅक थ्रो म्हटलं जातं त्या डावाला. छातीचा आणि पोटाचा ब्रिज करायचा आणि प्रतिस्पर्ध्याला पाठीमागं टाकायचं, त्याला बॅक चालतो किंवा बॅक थ्रो म्हटलं जातं. काय डाव असे असतात, सामन्यात चालतात ते मैदानी चालत नाही. काय डाव मैदानी चालतात ते सामन्यात चालत नाही. काय डाव मातीत चालतात ते मॅटवर चालत नाही. काय डाव मॅटवरती चालतात ते मातीत चालत नाही. वेळेने नियमाने बनलेली कुस्ती आहे. परिवर्तन हा संसाराचा नियम आहे. प्रत्येक क्षेत्रात परिवर्तन होत असतं, प्रत्येक गोष्टीत परिवर्तन होत असतं. कुस्तीत फार मोठा बदल झालेला आहे. रेडर अटाळ कुस्ती राहिलेली नाही. 6 मिनिटाची कुस्ती आली. 6 मिनिटात कुस्तीचा निकाल लागतो महाराष्ट्र केसरीच्या कुस्ती स्पर्धेत. पंचाचा निर्णय. दत्ताप्पा वाघमारे यांचा पट्टा, शिवनेरी तालीम अकलूज. पंचाच्या निर्णयानुसार संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झालेला आहे. चला पैलवान, कुस्ती करा.
पाणी ओतून आणलेली घेणार का तुम्ही इथं जाग्याला?
अजून एक तगडी कुस्ती लागते. 5000 रुपये इनामाची कुस्ती. साहिल कदम, शिवनेरी तालीम अकलूज आणि अर्जुन माने जोर. कुस्तीला सुरुवात. सागर कदम, अभिजित सोनवणे आलेले. बस. आणि वा, शबास, गतिमान कुस्ती चालू झाली. साहिल कदमने कब्जा घेतला मानेचा. समोरासमोर कुस्ती चालू होती. कुस्ती करा समीर, मनोज, कुस्ती करा. चला साहिल, कुस्ती करा.
माझ्या हातावर सुद्धा हात.
आणि पुन्हा कब्जा घेतला साहिल कदमने. एक लंगी बसवण्याचा प्रयत्न आणि ओ बच गयो. बायनं लयजण धरधर वडवड म्हणते ती. पाण्यात मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे त्याला. पलीकड गळ्यात गळा घालून उभा राहू नका. पंचाने सूचना केलेली आहे पैलवान आपल्याला. स्वतः काय करायचं नाही, दुसऱ्याला काय करून द्यायचं नाही. कुस्ती करा समीर, कुस्ती करा मनोज, कुस्ती करा. शबास शबास. अरे बापरे. आणि एक ढाक लावण्याचा प्रयत्न होता मनोज मानेचा, तो हल्ला धुडकवलेला आणि पंचाचा निर्णय अखेरचा, पंचाचा निर्णय, पंचाचा निर्णय अखेरचा. दोन कुस्त्या चालू आहेत.
कुस्तीला स्पीड लावा, चला बाबा, कुस्तीला स्पीड लावा बाबा.
समोर तिथं गर्दी जास्त झालेली आहे, गर्दी जरा मागं सारा. आणि पंचाने निर्णय परत कुस्ती लावण्याचा घेतलेला आहे. निपक्षपातीपणाचा निर्णय आपला परका.
शबास. आणि समीर आक्रमण झालेला, झोळी झोळी बांधलेले समीर शेखने. भले भले भले, पंचाचा निर्णय.